MAHARASHTRA JANVARTA NEWS, बातमी मागची बातमी.
पुणे जिल्ह्यातील प्रख्यात असलेल्या हवेली तालुक्यातील यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. त्या अनुषंगाने इच्छुक उमेदवार हे साखर कारखान्याच्या सभासदांच्या भेटीगाठी घेण्यास सध्या व्यस्त आहेत. यशवंत साखर कारखान्यात ज्यावेळी शासनाने प्रशासक नेमला त्यावेळी यशवंत सहकार साखर कारखाना हा चालू अवस्थेत होता. प्रशासक नेमण्याची कोणतीही गरज नव्हती. प्रशासकाची नेमणूक झाल्यानंतर यशवंत साखर कारखाना हा प्रचलित कायद्याला फाटा देऊन मनमानी पद्धतीने चालवला गेल्याने प्रशासकाच्या नियुक्तीनंतर अवघ्या तीन महिन्यात यशवंत साखर कारखान्याला घरघर लागली आणि तो कारखाना बंद करावा लागला होता. साखर कारखाना बंद झाल्यानंतर तेरा वर्षांच्या कालावधीत साखर कारखान्यातील अतिशय महत्त्वाच्या अशा साखर तयार करण्यासाठी उपयोगी असलेल्या मोटारी आणि इतर मशिनरी चोरीला गेल्या आणि खराब झाल्या. इतर वस्तू भंगार अवस्थेत धूळ खात पडून आहेत, असेही माधव काळभोर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. साखर कारखान्यावर तेरा वर्षांपूर्वी नियुक्तीस असलेला प्रशासक हा अचानक जागा होऊन या निवडणुकीत स्वतःचा बेजबाबदारपणा लपवून इतर काही राजकीय लोकांशी मिळून बिनबुडाचे आरोप करून सुडाचे राजकारण करीत आहेत. प्रशासक पदाचा कार्यभार सांभाळलेले आणि भ्रष्टाचाराचा चारा गिळंकृत केलेले प्रशासकीय अधिकारी हे राजकीय लोकांशी संगनमताने निवडणुकीच्या काळातच पोपटासारखे मिटूमिटू करीत असल्याचे यशवंत सहकार साखर कारखान्याच्या सभासदांमध्ये चर्चा रंगताना दिसत आहे. MAHARASHTRA JANVARTA NEWS प्रतिनिधी अक्षय दोमाले. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA JANVARTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.